नमस्कार मैत्रिणींनो.
नमस्कार.
चला, आपल्या इथच्या शशिकलाताई नाही आल्या का मीटिंगला?
नाही.
का बरं, काय झालं?
त्यांना काम लई आहे ना.
पा बरं, आपल्या एवढ्या मैत्रिणी आहेत, एवढ्या आपण 10-12 सखी गटामध्ये आहोत तरी येत नाही. बघा, तुमच्यासाठीच एक गाणं मी सादर करते. सुंदरा सुंदरा मीटिंगला का नाही येत?
मला वेळ बी नाही, मला काम बी लई, मला वेळ बी नाही, मला काम बी लई, म्हणून मीटिंगला मी नाही येत.
सुंदरा सुंदरा मीटिंगला का नाही येत?
मला पोरं बी आहे, मला डोरं बी आहे, म्हणून मीटिंगला ना
मी नाही येत. सुंदरा सुंदरा मीटिंगला का नाही येत?
मला शिक्षण बी नाही, मला माहीत बी नाही, म्हणून मी मीटिंगला मी नाही येत.
सुंदरा सुंदरा मीटिंगला का नाही येत? सुंदरा सुंदरा मीटिंगला का नाही येत? मला घरच्यांचा धाक, मला माहेरची हाक, मला घरच्यांचा धाक, मला माहेरची हाक, म्हणून मीटिंगला मी नाही येत. सुंदरा सुंदरा मीटिंगला तू बाई ये. सुंदरा सुंदरा मीटिंगला तू बाई ये. तुला शिक्षण बी देऊ, तुला माहिती बी देऊ, तुला शिक्षण बी देऊ, तुला माहिती बी देऊ, म्हणून मीटिंगला तू बाई ये. सुंदरा सुंदरा मीटिंगला तू बाई ये. तुला मार्ग बी दाऊ, तुला रस्ता बी दाऊ, तुला मार्ग बी दाऊ, तुला रस्ता बी दाऊ, म्हणून मीटिंगला तू बाई ये. सुंदरा सुंदरा मीटिंगला तू बाई ये. तुला तुला हुशार बी बनू, तुला स्वावलंबी बनू, तुला हुशार बी बनू, तुला स्वावलंबी बनू, म्हणून मीटिंगला तू बाई ये. सुंदरा सुंदरा मीटिंगला तू बाई ये. सुंदरा सुंदरा मीटिंगला तू बाई ये.